नमस्कार मित्रांनो, तुमचं माझ्या यूट्यूब चॅनेलमध्ये सर स्वागत आहे. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओचं टायटल पाहू शकता, साठ वर्षावरील कर्मचाऱ्यांसाठी आनंदाची बातमी, उच्च न्यायालयाने दिला मोठा दिलासा. काय आहे पाहू आपण सविस्तर. उच्च न्यायालयाने देशातील लाखो सरकारी कर्मचाऱ्यांसाठी एक ऐतिहासिक निर्णय दिला आहे, ज्यामुळे साठ वर्षे पूर्ण झाल्यावर अनिवार्य सेवानिवृत्तीची अट हटली आहे. त्यामुळे अनुभवी, निरोगी आणि कार्यक्षम कर्मचारी आता पासष्ट वर्षापर्यंत आपली नोकरी सुरू ठेवू शकतील. हा निर्णय कर्मचाऱ्यांच्या आर्थिक सुरक्षिततेसाठी मोठा आधार देतो, तसेच सरकारी यंत्रणेतील कार्यक्षमता वाढवण्यास मदत करतो. यामुळे कर्मचारी कुटुंबातील स्थिरता सुधारेल आणि देशाच्या वित्तीय व्यवस्थेवरही सकारात्मक परिणाम अपेक्षित आहे. या बदलाला कर्मचारी तसेच सरकारी व्यवस्थेच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचे मानले जात आहे. उच्च न्यायालयाचा ऐतिहासिक निर्णय. न्यायालयाचा निर्णय तात्काळ लागू झाला आहे, ज्याचा थेट परिणाम अनेक सरकारी कर्मचाऱ्यांवर होणार आहे. यामध्ये केंद्र व राज्य सरकारच्या कर्मचाऱ्यांचा समावेश आहे. यावर्षी निवृत्त होणाऱ्या कर्मचाऱ्यांना आता अतिरिक्त पाच वर्षाची सेवा करण्याची संधी मिळणार आहे. या निर्णयामुळे सुमारे एक पॉईंट पाच कोटी कर्मचाऱ्यांना लाभ होईल. सेवा वाढविलेल्या काळात त्यांचे वेतन, भत्ते व सर्व अन्य सुविधांमध्ये कोणताही बदल होणार नाही. कर्मचाऱ्यांना त्यांच्या कारकिर्दीचा पूर्ण फायदा मिळेल, तसेच निवृत्तीच्या वेळी सुरक्षितता कायम राहील. हा निर्णय सरकारी कर्मचाऱ्यांसाठी मोठा दिलासा ठरणार आहे. वयावर आधारित निष्कासन योग्य नाही. कालांतराने लोकांच्या जीवनशैलीत, आरोग्यात आणि सरकारी आयुर्मानात मोठी सुधारणा झाली आहे. आजची साठ वर्षाची व्यक्ती पूर्वीच्या तुलनेत अधिक निरोगी, सक्रिय आणि कार्यक्षम असते. आधुनिक काळात वयोमानामुळेच एखाद्याला कामातून काढणे योग्य नाही, असेही उच्च न्यायालयाने स्पष्ट केले आहे. न्यायालयाने म्हणले आहे की अनुभवी कर्मचाऱ्यांचे योगदान दुर्लक्षित करून त्यांच्या सक्तीची सेवा बंद करणे देशाच्या हितासाठी हितकारक नाही. अनेकांमध्ये काम करण्याची क्षमता आणि मानसिक ताजगी आजही टिकलेली असते. त्यामुळे वयोमानावर आधारित निष्कासन न्याय्य ठरत नाही. समाज आणि संघटनेच्या दृष्टीने अनुभव आणि कौशल्य जपणे अधिक फायदेशीर ठरते. प्रशासनाला सातत्य आणि आर्थिक लाभ. सरकारी विभागांमध्ये अनुभवी अधिकाऱ्यांची कमतरता नेहमीच जाणवली आहे. निवृत्तीचे वय वाढवण्याचा निर्णय प्रशासनाच्या कामकाजाला सातत्य आणि स्थैर्य देईल.
यामुळे धोरणे आणि योजना अधिक प्रभावीपणे राबवता येतील आणि नवीन कर्मचाऱ्यांना अनुभवी अधिकाऱ्यांकडून प्रशिक्षण घेण्याची संधी मिळेल. सरकारची एकूण कार्यक्षमता सुधारण्यास मोठे मोठे योगदान आहे. आर्थिक दृष्टीनेही हा निर्णय फायदेशीर ठरेल, कारण निवृत्ती वेतनाचा तात्पुरता खर्च पुढील पाच वर्षासाठी कमी होईल. कर्मचाऱ्यांना नियमित वेतन मिळत राहील. अंतिम वेतन जास्त असल्यामुळे निवृत्ती वेतनही वाढेल. कर्मचाऱ्यांच्या जीवनमानात आर्थिक स्थिरता. सेवा विस्तारामुळे आर्थिकदृष्ट्या मजबूत होण्यासोबतच जीवनमानात स्थिरतेची वाढ होईल. यामुळे व्यक्तीला मुलांच्या शिक्षण आणि विवाह यासारख्या जबाबदाऱ्या पूर्ण करण्यास मदत होईल. तसेच निवृत्तीनंतर अधिक बचत करता येईल. मानसिक शांती आणि सुरक्षिततेची भावना देखील वाढेल. या निर्णयामुळे ज्येष्ठ नागरिकांना अनुभव आणि योगदानाचा सन्मान होतो. तथापि सेवानिवृत्तीचे वय वाढल्याने नवीन भरतीच्या प्रक्रियेवर परिणाम होऊ शकतो. त्यामुळे सरकारने नियमित भरती सुरू ठेवण्याचे, नवीन पदे निर्माण करण्याचे आणि प्रकल्प आधारित नियुक्त्या वाढवण्याचे निर्देश दिले आहेत, ज्यामुळे तरुणांसाठी रोजगाराच्या संधीवर परिणाम होणार नाही. सेवा अटी आणि नियम. सेवानिवृत्तीचे वय वाढवण्याच्या बाबतीत सरकारला विविध नियमांमध्ये सुधारणा करावी लागतील. यामध्ये पदोन्नती धोरण, वेतनमान, रजा नियम, सेवा अटी आणि वैद्यकीय सुधारणा समावेश होईल. सेवानिवृत्ती वय वाढवणं म्हणजे कर्मचाऱ्यांच्या कामकाजातील बदलामुळे त्यांचे कार्यरत जीवन अधिक लांबविणे. त्यामुळे त्यांचे प्रमोशन आणि वेतनश्रेण्या पुन्हा पाहाव्या लागतील. तसेच रजा आणि वैद्यकीय सुविधांच्या बाबतीतही नवीन नियम लागू करणे आवश्यक होईल. याशिवाय राज्य सरकारांना देखील त्यांच्या संबंधित नियमांमध्ये आवश्यक ते बदल करणे अनिवार्य होईल, जेणेकरून सर्व स्तरावर समान धोरण राबवण्यात येईल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया पुढील व्हिडिओ. धन्यवाद.